श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अस्मिता, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. येत्या 25 जून रोजी अंगारक संकष्ट चतुर्थी आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी एक छोटासा पण तितकाच प्रभावी उपाय करायचा आहे. तो उपाय जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे जेही नवीन व्हिडिओ असतील सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळतील. चला आता व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. येत्या मंगळवारी म्हणजे 25 जून रोजी अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. अंगारक म्हणजे काय तर मंगळ. मंगळवारी येणारी ही चतुर्थी हिला अंगारकी चतुर्थी असे म्हणतात. प्रत्येक महिन्याला संकष्ट चतुर्थी हे व्रत असते आणि चंद्राची पूजा करून ते पूर्ण होते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता बुद्धीची देवता. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जर आपण बाप्पाची विधिवत पूजा केली तर वर्षभर केलेल्या चतुर्थींचे फळ आपल्याला एकाच दिवशी मिळते. म्हणजे काय तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ आपल्याला मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते. ज्या लोकांनी आतापर्यंत संकष्ट चतुर्थी हे व्रत केलेले नाही त्यांना अगदी छान संधी आहे. अंगारकीच्या दिवशी ते हे व्रताला सुरुवात करू शकतात. किंवा बऱ्याचदा काही लोकांची संकष्ट चतुर्थी ही मोडली जाते तर त्यांनासुद्धा पुन्हा नवीन उपवास करण्याची संधी या दिवशी आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलाबाळांची ही काळजी असते. तिला नेहमीच वाटत असतं आपल्या मुलांनी चांगला अभ्यास करावा, त्यांना चांगले मार्क्स मिळावेत, त्यांची चांगली शैक्षणिक प्रगती व्हावी, त्यांना छान नोकरी लागावी, नोकरी लागलेली असेल तर त्यांचं छान प्रमोशन व्हावं. तर पहा, येत्या मंगळवारी म्हणजे 25 जून रोजी अंगारकीच्या दिवशी आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी एक उपाय करायचा आहे. जर तुम्हाला 2 मुले असतील तर तुम्ही दोघांसाठी हा उपाय करू शकतात. फक्त तुम्हाला साहित्य हे वेगवेगळं घ्यायचं आहे. तर उपाय काय आहे तो आता आपण जाणून घेणार आहोत. आईने हा उपाय करण्यापूर्वी या दिवशी सकाळी लवकर उठावे, सुचिरभूत होऊन आपल्या घरातील देवांची पूजा करावी. गणपती बाप्पाच्या मूर्तीला पाण्याने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून एका पाटावर विराजमान करावी. बाप्पाची पंचोपचार पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षता, लाल पुष्प, 21 दुर्वांची जुडी अर्पण करावी. मोदक, पेढे किंवा गूळ खोबरं गणपती बाप्पाचं आवडीचा प्रसाद आहे. यापैकी कुठलाही एक प्रसाद बाप्पाला अर्पण करावा आणि त्यानंतर बाप्पाला आपल्या मनाची इच्छा बोलून दाखवावी आणि ह्या उपायाला सुरुवात करावी.
जर तुम्हाला दोन मुलं असतील, एक मुलगा आणि एक मुलगी किंवा दोघं मुलं, तर पहा दोघांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल वस्त्र जे आहे ते दोन घ्यायचे आहेत तुम्हाला आणि 108 मुगाचे दाणे देखील घ्यायचे आहेत. समजा मोठ्या मुलासाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर 108 मुगाचे दाणे त्याच्यासाठी आणि एक लाल वस्त्र ज्यामध्ये हे मुगाचे दाणे आहेत ते तुम्हाला बांधता येतील एवढं त्याची साईज असावी कपड्याची. आणि जर तुम्हाला छोटा मुलगाही आहे तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्याच्यासाठी देखील तुम्हाला 108 मुगाचे दाणे आणि एक लाल वस्त्र घ्यायचं आहे. पहा, मुगाचे दाणे घेताना ते दाणे अखंड असावेत, तुटके फुटके नसावेत. 108 मुगाचे दाणे घेऊन एक एक दाणा त्या कपड्यामध्ये ठेवताना लाल वस्त्रामध्ये ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. म्हणजे 108 वेळा मुगाचे दाणे कपड्यात ठेवताना आपल्याला सतत तोंडामध्ये गणपतीचा असा हा जप करत राहायचा आहे. लाल वस्त्राऐवजी तुम्ही हिरवं वस्त्र देखील घेऊ शकतात. त्यानंतर 108 मुगाचे दाणे अभिमंत्रित केल्यानंतर त्याला गाठ मारावी, म्हणजे त्याची पोटली तयार करावी. आणि त्याची पोटली आहे, जर तुम्ही दोन मुलांसाठी हा उपाय केला असेल तर त्या दोघं पोटली बाप्पाच्या चरणाजवळ ठेवाव्यात. 15 ते 20 मिनिटे आपल्याला तिथेच ठेवायच्या आहेत. आणि ठेवण्यापूर्वी बाप्पाला आपल्या मनातली इच्छा सांगावी. जर तुमच्या मुलांचं अभ्यासात लक्ष लागत नसेल तर बाप्पाला सांगावं, बाप्पा मला माझ्या मुलाचं अभ्यासात लक्ष लागू देत, त्याची चांगली शैक्षणिक प्रगती होऊ देत. मुलांना नोकरी मिळत नसेल तर बाप्पाजवळ जशी तशी इच्छा व्यक्त करावी, बाप्पा माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळू देत आणि नोकरी लागलेली असेल तर नोकरीमध्ये त्याला चांगलं प्रमोशन मिळू देत. जीही इच्छा असेल ती बाप्पाजवळ व्यक्त करून थोडा वेळ ती पोटली आपल्याला तिथेच ठेवायची आहे. आणि पहा, एवढं करून हा उपाय संपत नाही आहे, तर आपल्याला पुढे देखील काय करायचं आहे ते देखील तुम्हाला मी आता सांगणार आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे, न चुकता प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करावा. आपल्या मुलांना देखील गणपतीची जशी जमेल तशी सेवा करायला सांगायची आहे. गणपतीला एक लाल पुष्प जास्वंदीचं, 21 दुर्वांची जुडी मुलांना अर्पण करायला सांगावी. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा मुलांना जप करायला सांगावा. आणि जर त्यांना शक्य असेल तर एक वेळा गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायला सांगायचे. आणि जर मुलांना हे करणं शक्य नसेल तर आईने ही सेवा करावी. थोडा वेळ 15 ते 20 मिनिटे त्या पोटल्या ज्या तुम्ही गणपती बाप्पाजवळ ठेवलेल्या आहेत त्या तिथेच ठेवाव्यात. आणि त्यानंतर त्या पोटल्या उचलून आपल्याला त्या पोटल्या ज्या आहेत त्या तुमची मुलं जिथे झोपतात किंवा जिथे ते अभ्यास करतात किंवा त्यांचं जिथे टेबल असेल त्या ठिकाणी ठेवू शकतात किंवा त्यांचं जे दप्तर असतं अभ्यासाचं त्या ठिकाणी देखील तुम्ही ते ठेवू शकता. एक सांगायचं राहिलं, उपाय करताना अख्खे मुगाचे दाणेच घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल आमच्याकडे नाही आहे, मुगाची डाळ घेऊ शकतो का? तर नाही, ह्या दाण्यांसाठी तुम्हाला अख्खे हिरवे मुगच लागणार आहेत.
ज्यांची मुलं अभ्यासासाठी बाहेर आहेत किंवा नोकरीसाठी बाहेर राहत असतील तर त्या आईने देखील हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी एक लाल वस्त्र घेऊन 108 अख्खे मुगाचे दाणे घ्यावेत आणि सांगितल्याप्रमाणे उपाय करून ती पोटली बाप्पाच्या चरणाशी ठेवावी 15 ते 20 मिनिटे. त्यानंतर तुमच्या मुलांचा फोटो तुमच्याजवळ असेल तर त्या फोटोजवळ किंवा त्याची एखादी वस्तू तुमच्याजवळ असेल त्या वस्तूजवळ किंवा जिथे तो अभ्यास करत असेल त्याचा जो स्टडी टेबल असेल त्यावर तुम्ही हे मुगाचे दाणे रात्रभर ठेवायचे आहेत. पहा, हा उपाय काय आहे तर आपल्याला रात्रभर ती पोटली मुलांच्या वस्तूजवळ म्हणजे त्यांचं बॅग असेल, दप्तर असेल, टेबल असेल तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने लवकर उठून सुचिरभूत व्हावे, आपल्या घरातील देवांची पूजा करावी आणि गणपतीच्या मंदिरात जावं. तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन ही जी पोटली आहे ती पोटली आपण सोबत घेऊन जावी. पूजेचं सगळं साहित्य न्यावं, बाप्पासाठी प्रसाद न्यावा, बाप्पाची पंचोपचार पूजा करावी, लाल पुष्प, 21 दुर्वांची जुडी, 21 मोदक बाप्पाला अर्पण करून बाप्पाला पुन्हा आपल्या मनाची इच्छा व्यक्त करावी आणि ही जी पोटली आहे बाप्पाच्या चरणाशी अर्पण करावी. पहा, इतका प्रभावी हा उपाय आहे. पुढच्या येणाऱ्या संकष्टीपर्यंत तुमची जी इच्छा असेल ती गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. हा उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा आणि भाव असणं तेवढंच महत्त्वाचं आहे, तरच हा उपाय तुमचा फळप्राप्तीला येईल. तर प्रत्येक आईने येत्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीला हा उपाय न चुकता करा आणि पहा याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आजच्या व्हिडिओमधली माहिती आपल्या सगळ्यांना उपयोगाची वाटल्यास व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ आपण सगळ्यांनी वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार.